भांडण तिसऱ्याचा लाभ. बघा, जेव्हा दोघांचं भांडण होतं तेव्हा तिसऱ्याचा लाभ कोणी घेतो? कारेकर चाळेकर यांच्याकडनं सोनार हा यांच्याकडनं 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. बघा, दोघांचं भांडण, आज आमच्या दोन बुवांचं भांडण आहे, पण त्याचा आस्वाद तुम्हाला मिळतोय. भांडण म्हणजे काय, आम्ही काय वयवरचे भांडणारे नाही, पण भजनातनं भांडण. बघा, कैलासवासी वैकुंठवासी काशीराम परबुवा यांच्या लेखणीतनं हे साकारलेलं भारुड आहे. भांडण होता दोघांचे लाभ तिसऱ्याचा, भांडण होता दोघांचे लाभ तिसऱ्याचा, दाखला देतो मी पूर्व पुराणाचा. जुना भांडण होता दोघांचे लाभ तिसऱ्याचा, भांडण होता दोघांचे लाभ तिसऱ्याचा. बघा, कूर्म पुराणातलं हे भारुड आहे. दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. गोकुळवासी जेव्हा गोकुळीचा राणा, द्वारकेचा राणा श्रीकृष्ण आपल्या द्वारकेमधून निघून गेला कोणालाही न सांगता, तेव्हा सगळे गोकुळवासी हवालदिल झाले. जसं आपल्या घरातील एखादी महनीय व्यक्ती किंवा आपले वडील न सांगता जर कुठेतरी निघून गेले तर आपली परिस्थिती काय होता, तसं द्वारकेचा राणा निघून गेला आणि सगळे गोकुळवासी हवालदिल झाले. आणि काय जिकडे तिकडे आपल्याला देवाला श्रीकृष्णाला शोधू लागले आणि काय म्हणू लागले बघा. कृष्ण मुची माता कृष्ण मुचा पिता, कृष्ण मुची माता कृष्ण मुचा पिता,
कृष्ण मुची माता कृष्ण
बहीण बंधू चुलता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा माता, पिता. कृष्णा मुची माता, कृष्णा मुचा पिता, बहीण बंधू चुलता, असं सगळं गोकुळवासी आपल्या देवाला म्हणत शोधू लागले. जिकडे तिकडे श्रीकृष्णाला शोधतायत, पण श्रीकृष्ण काय कुठे दिसत नाही. बेपत्ता कृष्ण. यादव सगळे व्याकुळ झाले, शोध घेण्यासाठी निघू लागले आणि काय म्हणतात? नंद किशोरा चित्त चकोरा, गोकुळीचा मनमोहन तू. नंद किशोरा चित्त चकोरा, गोकुळीचा मनमोहन तू. हरे कृष्णा हरे कान्हा हरे कान्हा धाव घेना. कृष्ण कृष्ण कान्हा कान्हा नंद किशोरा हरे कान्हा हरे कृष्णा हरे कान्हा हरे कान्हा धाव घेना. कान्हा हरे कृष्णा कान्हा धाव घेना असं म्हणत जिकडे तिकडे यादव थापा घालत आपल्या देवाला शोधू लागले, पण देव काय खरं दिसलो नाही. त्यावेळी शूर्पणख नावाचा एक यादव तो श्रीकृष्णांना शोधायला निघाला. त्यावेळी तिथं नारदांची एंट्री, शेंडीवाले डिस्टर्ब होत ना. शेंडी एका शेंडी कळीचो नारद एका म्हणतात, आज पण कळीचे नारद भरपूरच होय की नाही? पण तेव्हा त्या तिन्ही लोकांचं ज्ञान असणारे ते नारद मुनी बघा, त्यांचं गाणं काय? भवसागर हा पार करा नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी जे घ्यावे घ्यावे, भजनी तव नावे, हरिनाममुखी जे घ्यावे घ्यावे, भजनी तव नावे.
घ्यावे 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 घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे भजनी तव नाम घ्यावे. हे अनंत कोटीच्या ब्रह्मांड नायका, विश्वचालका, जगज्जीवना, मनमोहना, वैकुंठीच्या नारायणा, तुझ्या चरणी या ब्रह्मतनयाचा साष्टांग दंडवत. नारायण नारायण नारायण. नारायणांची एंट्री आणि शूर्पणख नावाचा यादव त्यांच्याकडे गेला आणि त्यांना विचारू लागला की तुम्ही तरी सांगा, आमच्या देवाला पाहिलं का? त्यांना काय म्हणू लागला बघा. सांगा हो सांगा, तुम्ही तरी सांगा हो सांगा, सांगा हो सांगा, तुम्ही तरी सांगा हो सांगा. सांगा सांगा सांगा. कृष्ण देखिला काय माझा कान्हा देखिला काय, कृष्ण देखिला काय माझा कान्हा देखिला काय. तो यादव त्या नारदांकडे गेला, म्हणतो तुम्ही तरी सांगा आमचा कृष्ण तुम्ही पाहिला का? या ठिकाणी कैलासवासी चंद्रकांत चाळके यांच्या स्मरणार्थ, तुमचं नाव काय दादा? मोहित मयूर चंद्रकांत चाळके. एकदा माझ्या दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. काय माझ्या उजव्या बाजूक बसले आणि त्यांनी बक्षीस हे दोघांना आमच्या वादकांना दिलेलं आहे, 100 100 200 रुपये. आणि माझे भाऊ बसलेत ते बंडलच घेऊन बसले. त्याच्यामुळे खरोखर म्हणजे ही कलावंताची कदर करणारी ही माणसं ही त्रिवेणी सदन रहिवासी संघामध्ये, म्हणून एकदा जोरदार टाळ्या. कलावंत कलाकार कभी मरता नहीं, उसको जिंदा दफनाया जाता है. और सत्यनारायण की पूजा किधर भी हो वह प्रल्हाद शिंदे ही गाता है. हर्षल तळेकर यांच्याकडून, आजीवली यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. नारदांना हा विचारला नाही की तुम्ही आमच्या देवाला पाहिलं का? तेव्हा नारदांनी सांगितलं त्या शूर्पणख नावाच्या यादवाला, तुमच्या देवाला मी पाहिलं, तो कैलास पर्वती शिवशंकरांबरोबर गप्पा गोष्टी करताना पाहिलं. एवढं फक्त त्या यादवाने ऐकलं आणि तो तडक कैलास पर्वतावर निघाला आणि जाऊन आपल्या देवाला पाहिलं आणि समाधानी झाला. शिवशंकरांच्या पाया पडला, नतमस्तक झाला, पार्वती मातेचे आशीर्वाद घेतले आणि आपल्या देवाचे आशीर्वाद घेतले. देवांना सांगू लागला काय बघा, चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी, चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी, चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी, तू द्वारकेचा देव, तू द्वारकेचा देव जरा ध्यानी मनी ठेव, तुला समजून सांगतो मी तुला. घरी घरी चल आपल्या घरी, चल रे हरी चल रे हरी आपल्या घरी चल, असं त्या देवाला सांगू लागला. शेवटी देव आपल्या भक्तांची याचना ऐकतो. देव तडक निघाला, आपल्या गोकुळामध्ये आला. तिथं सर्व गोप गोपिका गोकुळवासी जमा होते, ऋषीमुनी जमा होते. तिथं गेल्यानंतर सर्वांनी देवाला प्रश्न केला की तू न सांगता कुठे गेलास? तेव्हा देवाने सर्व सत्य सांगायला सुरुवात केलं की मी लिंगरूपी पर्वताची पूजा करण्याकरता गेलो असता तिथं मी पूजा करणार एवढ्या तिथे ब्रह्मदेव आले आणि ब्रह्मदेवांचं आणि माझं भांडण झालं. कसं बघा, ब्रह्मदेवाचे आणि माझे झाले हो भांडण, ब्रह्मदेवाचे आणि माझे झाले हो भांडण, म्हणे मी मोठा सृष्टी करता, म्हणे मी मोठा सृष्टी करता, तुझ्या नसे कोण. भांडण. पूजा करणार एवढ्यात ब्रह्मदेव आले, ब्रह्मदेवाचं आणि माझं भांडण झालं. ते म्हणू लागले मी मोठा सृष्टी करताय, प्रथम पूजा मी करणार. त्यावेळी आमची पैज लागली की या लिंगरूपी पर्वताला जो कोण प्रथम प्रदक्षिणा घालून येईल तो पहिला पूजेचा मानकरी ठरेल. पण त्या पूजेच्या प्रदक्षिणेमध्ये आम्ही दोघंही हरलो आणि त्या लिंगरूपी पर्वतामधून शिवशंभूंचं आगमन झालं आणि शिवशंभूने आम्हाला समजावलं की आपण तीनही देव समसमान आहोत, कारण ब्रह्मा विष्णू आणि महेश. बघा त्यांनी काय सांगितलं, तिन्ही देवांचे अवतार, तिन्ही देवांचे अवतार,
देवाचे अवतार, देवाचे अवतार.
नसे कुणामध्ये अंतर, नसे कुणामध्ये अंतर, जशी उसाचा हो साखर, जशी उसाचा हो साखर, तसा देहाचा परमेश्वर, तसा देहाचा परमेश्वर हो. तिन्ही देवाचे अवतार, तिन्ही देवाचे अवतार. शिवशंकराने सांगितलं की तीनही देव आपण समसमान आहोत. म्हणून कृष्णाने आपल्या भक्तांना सांगितलं की शिवलिंगाची जरी पूजा केली तरी माझी पूजा केली सारखी आहे, म्हणजे श्रीकृष्णाची पूजा केली सारखी आहे. बरोबर ना? ब्रह्माची जरी पूजा केली तरी श्रीकृष्णाची पूजा केली सारखी आहे. त्यामुळे तीनही देव आम्ही समसमान आहोत. बघा, दोघांचं भांडण झालं, कोणाचं? ब्रह्मदेवाचं आणि श्रीकृष्णाचं. पण आज समस्त जनतेला आपण कोणत्याही देवाची पूजा केली, कारण देव हा माणसामध्ये आहे आणि तो प्रत्येकाने ओळखणं गरजेचं आहे. एवढं सांगून हे भारुड कूर्म पुराणातील भारुड आहे. एवढं सांगून आमचं भारुड इथं संपलं. भारुड संपवून गजर घेतोय आणि बुवांकडे बारी देतोय. चौथ्या बारीला, माझ्या दुसऱ्या बारीला अजून मनोरंजन करण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी बक्षीस आले कैलासवासी अनिल नाना परब यांच्या स्मरणार्थ कुमार अक्षय अनिल परब, डीजे अक्षय दादा यांच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक आहे. घेतो पण नंतर, वेळ झाला, वेळ झाला, नंतर घेतो ना. आहे ना तुम्ही? हां, मी पण नाही जाते. कैलासवासी चंद्रकांत चाळके यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. शिवन बाने यांच्याकडनं 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. आणि भारुड बघा, केला कथेचा पूर्ण विराम, केला कथेचा पूर्ण विराम, आभारी तुम्हाला काशीराम, आभारी तुम्हाला काशीराम, आभारी तुम्हाला काशीराम. केला कथेचा पूर्ण विराम, पूर्ण विराम. व गजर घेतोय, पण जाता जाता एवढं सांगतोय, हमारी बात में भी धार वाली छुरी है, हमारे बात में भी धार वाली छुरी है, संभल के बैठना फिर हमारी बारी है. त्याच्यानंतर आपली परत बारी आहे, त्याच्यामुळे बोलताना विचार करून. हा, विठ्ठले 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 रखुमाई सावळे, विठ्ठल विठ्ठल विठ्ठले विठ्ठल विठ्ठल विठ्ठले विठ्ठल विठ्ठल विठ्ठले हरी ओम विठ्ठले. विठ्ठले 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 रखुमाई सावळे. विठ्ठले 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 रखुमाई सावळे. पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.